सरकारने मोठा गाजावाजा करत राज्यभर जलजीवन मिशनच्या कामांचे उद्घाटन केले. जिल्ह्यात जलजीवनच्या कामांच्या उद्घाटनाला 1.5 वर्षाचा कालावधी उलटला असला तरी ग्रामीण भागातील जलजीवन मिशनचे काम अजूनही अपूर्ण असल्याने आदिवासी भागातील नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याचे चित्र आहे. नवापूर तालुक्यातील खोलविहीर, वांझळे गावात आणि आमसरपाडा गावात या गावांमध्ये 1.5 वर्षांपूर्वी ठेकेदारामार्फत जलजीवन अंतर्गत स्वच्छ पिण्याच्या पाण्यासाठी कामाला सुरुवात झाली होती. मात्र ठेकेदार उद्घाटन करून 1.5 वर्षांपासून फरार झालेला आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
माझं नाव दीपक रमेश गवडी, खोलवीर ग्रामपंचायतमधून आमसरपाडा या गावाचा रहिवासी मी. आणि आमच्या गावाची परिस्थिती बघता आत्तापर्यंत जलजीवन मिशनचं काम सगळीकडे सुरू आहे आणि पहिलं काम हे आमच्या गावात उद्घाटन झालं. तरी आमच्या गावात उद्घाटन होऊन आता 1-1.5 वर्ष होऊन गेलं तरी कामाला सुरुवात झाली, पण फक्त खड्डा खंदून बाकीच्या गावात गाव पूर्ण काम झालं आणि आमच्या गावात फक्त खड्डा खंदून काम जसं तसं पडलं आहे. आणि इथं मटेरियल टाकून ठेकेदारांनी पसार आहे तेव्हापासून लोखंड, सिमेंट काही त्याच्याकडे दुर्लक्ष, सगळं ते सडून गेलं आहे मटेरियल. तरी आमच्या वांजळे आणि आमसरपाडा गावात आदिवासी लोकांची खूप हाल होत आहे पाण्यासाठी. आमच्या गावातल्या बाया, वांजळ्या गावातल्या बाया एक एक दीड दीड किलोमीटर बाहेर गावी पाणी म्हणजे बाहेर नदीवर कुठं जंगलात जिथं पाणी भेटेल तिथं घ्यायला जात आहे. एवढी अवस्था आहे आमच्या गावात पाण्याची, खूप टंचाई आहे. तरी शासनाने याच्याकडे लक्ष पाठपुरावा करावा आणि ठेकेदार यांनाही काहीतरी त्या तुमच्याकडून जे होत असेल त्याच्याकडून त्यांना ती द्यावं आणि हे काम सुरू करण्यासाठी त्यांना लवकर परवानगी द्यावी.
आदिवासी महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी 1.5 ते 2 किलोमीटर हंडा डोक्यावर ठेवून पायपीट करावी लागत आहे. जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या कामांची गुणवत्ता तपासणी करण्यात यावी. या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमित असून या योजना यशस्वी होणार नाहीत अशी स्थिती आहे. त्यामुळे सरकारचा पैसाही वाया जाण्याची भीती लोकप्रतिनिधींनी व्यक्त केली आहे.
आणि त्यातल्या त्यात जलजीवन मिशन ही योजना केंद्राने घर घर नल योजना, घर घर नल योजना आणि घर घर प्रत्येकाला नळाने पाणी द्यायचं स्वप्न फार मोठे दाखवले जातात, आदर्श फार मोठा मानला जातोय, कोट्यावधी रुपये येतोय, कोट्यवधी. आणि हा पैसा या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तिथला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आज DPC होती, DPC मध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हजर नाही, त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला काहीतरी त्यांचं लेणं घेणं देणं असेल, त्याला एकदा काढला, त्याला सक्तीच्या रजेवर पाठवलं, परत बोलवलं, काहीतरी घेतलं, परत पाठवलं, आता सक्तीच्या रजेवर आहे. आज तिथल्या अधिकाऱ्याला साधी उत्तरही देता येत नव्हते. प्रश्न मीच केला, त्याची इन्क्वायरी पण लावायला सांगितले आणि निश्चितपणे पहाडामध्ये एका झेडपीच्या सदस्याने विचारलं की पहाडामध्ये ही योजना सक्सेस होणार नाही. मी त्याला दुजोरा दिला आणि मी स्पष्टपणे सांगितलं, पालकमंत्री सुद्धा त्यात अभ्यास करणार आहे, त्यांनाही समजलंय. पालकमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे पूर्ण जेवढे योजना आहेत त्याची लिस्ट मागवले, एस्टिमेट काय आहेत, किती खर्च झाला आहे आणि कोट्यावधी रुपया हा फक्त हडप केला जातोय असंच चित्र आहे. जिल्हा परिषद सदस्य जे आहेत ते बिचारे मांडतात, बोलतातही, परंतु एक हाती सत्ता, इथले मंत्री जे पालकमंत्री होते ते आदिवासी विकास खात्याचे मंत्री आणि जलजीवन मिशन जरी केंद्राची योजना असली तरी जलजीवन मिशनमध्ये आदिवासी विकास विभागाकडनं 50% निधी हा 50% निधी केंद्राचा असतो आणि 50% निधी हा समजा मागासवर्गीयांचा असेल तर मागासवर्गीयांच्या बजेटमध्ये दिला जातो. आदिवासी जिल्हा आहे तर आदिवासी विकास विभागाकडनं 50% निधी हा त्या RDDला पाठवावा लागतो. मी 902 कोटी एकदा दिलेले, माझ्या हातून गेलेले, असे 2-3 वेळा झालेले. हा पैसा आदिवासी विकास खात्यातला आहे, आदिवासींच्या भल्यासाठी असलेला निधी आहे, आदिवासींच्या घरी पाणी मिळायला पाहिजे ही भावना सगळ्यांचीच आहे. परंतु ही या भागामध्ये ही योजना पूर्णपणे फेल जाणार, याच्यावर इन्क्वायरी लावायला सांगितले, इन्क्वायरी लागेल आणि इन्क्वायरीमध्ये हे सगळं दिसेल असं मला स्वतःला वाटतं.
जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या सर्वच कामांचा आढावा घेण्यात येऊन ज्या ठिकाणी कामांमध्ये अनियमितता आणि भ्रष्टाचार आढळून येईल त्या ठिकाणी संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशारा पालकमंत्र्यांनी दिला आहे.
योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याला योजना खूप मोठ्या प्रमाणावरती मंजुरी झालेली, पण प्रामुख्याने असलेल्या स्टाफची कमी आणि त्यांनी केलेले सर्वे या सगळ्या गोष्टींची चौकशी केली जाईल, याच्या बाबतीमध्ये विचारणा केली जाईल. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः जलजीवन मिशन अंतर्गत ज्या ज्या मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत त्या ठिकाणी पूर्वी निर्गमित केलेले किंवा आयडेंटिफाय केलेले सोर्सेस, त्याच्यावरती केलेलं काम, कॉन्ट्रॅक्टरांच्या दिरंगाईमुळे होणारं नागरिकांचे हाल, पिण्याची पाण्याची गंभीर समस्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये असताना सुद्धा एक एक कॉन्ट्रॅक्टरला 10-10, 15-15 स्वरूपाची कामं दिलेली आहेत. त्यामुळे त्यांची कपॅसिटी नसताना सुद्धा कदाचित त्यांना कामं जास्त दिली गेली असतील. या सगळ्या गोष्टींचा आढावा पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये विस्तृत पद्धतीने पूर्ण दिवसभर जलजीवन मिशनसाठीच मला द्यावा लागणार आहे आणि त्या स्वरूपाच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी, सीओंनी पाणी पुरवठा जिल्हा परिषद विभागाला त्या दिलेल्या आहेत.
ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध पाणी देण्यासाठी केंद्र सरकारची ही योजना असली तरी जिल्ह्यात या योजनेसंदर्भात अनेक तक्रारी आहेत. Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.